नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सातवी इतिहास पाठ क्रमांक 2 शिवपूर्वकालीन भारत या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. चला तर बघूया प्रश्न पहिला. नावे सांगा. गोंडवनची राणी राणी दुर्गावती, उदयसिंहाचा पुत्र महाराणा प्रताप, मुघल सत्तेचा संस्थापक बाबर, बहमनी राज्याचा पहिला सुलतान हसन गंगू, गुरु गोविंद सिंग यांनी स्थापन केलेले दल खालसा दल. प्रश्न दुसरा, गटात न बसणारा पर्याय निवडा. सुलतान मोहम्मद, कुतुबुद्दीन ऐबक, मोहम्मद घोरी, बाबर. उत्तर बाबर. आदिलशाही, निजामशाही, सुलतानशाही, बरीदशाही. उत्तर सुलतानशाही. अकबर, हुमायून, शेरशाह, औरंगजेब. उत्तर शेरशाह. प्रश्न तिसरा, थोडक्यात उत्तरे लिहा. पहिला प्रश्न त्यामध्ये विजयनगर व बहमनी ही दोन राज्य उदयास आली. उत्तर, दिल्लीचा सुलतान मोहम्मद तुघलक याच्या कारकिर्दीत दक्षिणेत त्याच्या विरुद्ध अनेक सरदारांनी उठाव केले. या अस्थिरतेचा फायदा घेऊन हरिहर व बुक्क यांनी 1336 मध्ये विजयनगरचे राज्य स्थापन केले, तर हसन गंगू या सरदाराने ही तुघलका विरुद्ध बंड करून त्याच्या सैन्याचा पराभव केला व इसवी सन 1347 मध्ये स्वतंत्र बहमनी राज्य स्थापन केले. प्रश्न तिसऱ्यामधील 2 नंबर प्रश्न आहे, महमूद गवानने कोणत्या सुधारणा केल्या? उत्तर, महमूद गवानने राज्यात पुढील सुधारणा केल्या. जमीन महसूल व्यवस्थेत सुधारणा केली. राज्यास आर्थिक सामर्थ्य प्राप्त करून दिले. अरबी व फारसी विद्यांचा अभ्यासासाठी बिदर येथे मदरसा स्थापन केली. सैनिकांना जहागिरी देण्याऐवजी रोख पगार देण्यास सुरुवात केली. सैनिकांमध्ये शिस्त आणली. तिसरा, मुघलांना आसाममध्ये आपली सत्ता दृढ करणे का आवश्यक झाले? उत्तर, औरंगजेबाच्या मुघल सैन्याने आसाममधील अहोमांच्या प्रदेशावर आक्रमण केले. गदाधर सिंह यांच्या नेतृत्वाखाली संघटित होऊन अहोमांनी मुघलांविरुद्ध संघर्ष केला. अहोमांनी गनिमी तंत्राचा अवलंब केल्यामुळे मुघलांना आसाममध्ये आपली सत्ता दृढ करणे आवश्यक झाले.
प्रश्न चौथा, तुमच्या शब्दांत थोडक्यात माहिती लिहा. 1. कृष्णदेवराय. इसवी सन 1509 मध्ये विजयनगरच्या गादीवर आलेल्या कृष्णदेवरायाने विजयवाडा व राजमहेंद्री हे प्रदेश जिंकून राज्याचा विस्तार केला. बहमनी सुलतान मोहम्मद शाह याच्या नेतृत्वाखालील सुलतानांच्या सैन्यसंघाचा पराभव केला. विद्वान असलेल्या कृष्णदेवरायाने तेलुगू भाषेत अमुक्तमाल्यदा हा राजनीती विषयक ग्रंथ लिहिला. त्याच काळातच विजयनगरमधील प्रसिद्ध हजार राम मंदिर व विठ्ठल मंदिरे यांचे बांधकाम झाले. 2. चांदबीबी. चांदबीबी ही अहमदनगरच्या हुसेन निजामशहाची कर्तबगार मुलगी. इसवी सन 1595 मध्ये अकबराच्या मुघल सैन्याने निजामशाहीवर आक्रमण करून अहमदनगरच्या किल्ल्याला वेढा घातला. तेव्हा चांदबीबी या आक्रमणाला धैर्याने तोंड देऊन किल्ला लढवला, परंतु निजामशहातील सरदारांमध्ये फूट पडून फुटीर सरदारांनीच चांदबीबीलाच ठार केले. यामुळे मुघलांना किल्ला जिंकता आला. राणी दुर्गावती. उत्तर, राणी दुर्गावती चंदेल राजपुतांच्या घराण्यातील दुर्गावती गोंडवनची राणी होती. तिने उत्तम रीतीने राज्यकारभार केला. तिने मुघलांविरुद्ध दीर्घकाळ लढा दिला. पतीच्या मृत्यूनंतर तिने शरण न जाता अकबराशी लढा दिला. या लढाईतच तिचा मृत्यू झाला. तिच्या शौर्यामुळे ती इतिहासात प्रसिद्ध झाली. प्रश्न पाचवा, सकारण लिहा. 1. बहमनी राज्याची 5 शकले झाली. उत्तर, बहमनी राज्याचा वजीर महम्मद गवान याच्या मृत्यूनंतर बहमनी सरदारांमध्ये आपापसात गटबाजी वाढीस लागली. याच काळात विजयनगरचे राज्य व बहमनी राज्य यांच्यात चालू असलेल्या संघर्षामुळे हे राज्य कमकुवत झाले. त्याचा फायदा घेऊन विविध प्रांतातील अधिकारी स्वतंत्र वृत्तीने वागू लागले. बहमनी राज्याचे राज्यकर्ते या अधिकाऱ्यांवर नियंत्रण ठेवू न शकल्यामुळे पुढे बहमनी राज्याची 5 शकले झाली. राणा संगाच्या सैन्याचा पराभव झाला. उत्तर, राजपूत राजांना एकत्र आणून राणा संगाने बाबराशी खानुआ येथे लढाई केली, परंतु बाबराच्या तोफखान्यापुढे त्याचा टिकाव लागला नाही. बाबराच्या राखीव सैन्याने केलेल्या प्रभावी कामगिरीमुळे राणा संगाच्या सैन्याचा पराभव झाला.
3. राणा प्रताप इतिहासात अजरामर झाला. उत्तर, संपूर्ण भारत आपल्या एकछत्री अंमलाखाली आणण्याचा अकबराचा उद्देश होता. राणा प्रतापने त्याला विरोध करून मेवाडच्या अस्तित्वासाठी अकबराशी संपर्क चालू ठेवला. त्याचा पराक्रम, धैर्य, स्वाभिमानी आणि स्वातंत्र्यप्रेमी वृत्ती तसेच राज्यासाठी त्याने केलेला त्याग या गुणांमुळे राणा प्रताप इतिहासात अजरामर झाला. चौथा प्रश्न, औरंगजेबाने गुरु तेग बहादरांना कैद केले. उत्तर, वर्चस्ववादी धोरणातून औरंगजेबाने आपल्या साम्राज्याचा विस्तार केला. त्याचे धार्मिक धोरणही असहिष्णु होते. या असहिष्णु धार्मिक धोरणाविरुद्ध शिखांचे नववे गुरु गुरु तेग बहादर यांनी तीव्र नासपंथी दर्शवली. त्यामुळे औरंगजेबाने त्यांना कैद करून पुढे त्यांचा शिरच्छेद केला. 5. राजपुतांनी मुघलांविरुद्ध संघर्ष केला. उत्तर, अकबराप्रमाणे सलोख्याचे धोरण नसल्यामुळे औरंगजेबाला राजपुतांचे सहकार्य मिळवता आले नाही. मारवाडचा राणा जयवंत सिंग यांच्या मृत्यूनंतर औरंगजेबाने त्याचे राज्य मुघल साम्राज्याला जोडून घेतले. दुर्गादास राठोड याने जयवंत सिंगाचा मुलगा अजित सिंग याला मारवाडच्या गादीवर बसवून हे राज्य स्वातंत्र्य करण्यासाठी मुघलांविरुद्ध दीर्घकाळ संघर्ष केला. प्रश्न 6, कालरेषा पूर्ण करा. इसवी सन 1336 मध्ये विजयनगर राज्याची स्थापना झाली आणि बहमनी राज्याची स्थापना केव्हा झाली? तर त्याचं उत्तर आहे 1347. इसवी सन 1509 मध्ये कृष्णदेवराय विजयनगरचा राजा झाला. मुघल सत्तेची स्थापना केव्हा झाली? तर उत्तर आहे 1526. Thanks for watching video. If you like my video, subscribe my channel, press the bell icon, like करो, कमेंट करो, शेयर करो. मिलते हैं नेक्स्ट वीडियो में. बाय.